34 वर्षांनी बदला घेतला, अगदी तसाच जसा एखाद्या चित्रपटाची स्टोरी असावी अशी या घटनेची माहिती आहे. ही सत्य घटना आहे वाराणसी येथील. लहानपणी आई-वडिलांची हत्या डोळ्यासमोर पाहिली अन 34 वर्षांनी घेतला खुनाचा बदला खून. इंजिनियरनं एकाच कुटुंबातील 5 जणांना संपवलं. वाराणसीमध्ये 5 नोव्हेंबर 2024 रोजी एकाच घरात 4 जणांचे मृतदेह आढळले. आई, 2 मुलं आणि एका मुलीचा मृतदेह घरात आढळला. तर घरापासून काही अंतरावर कुटुंबाचे प्रमुख राजेंद्र गुप्ता यांचा मृतदेह आढळला. महत्त्वाची बाब म्हणजे हत्या करण्यात आलेले सर्वजण एकाच घरातील कुटुंबीय होते. पाचही लोकांचा खून हा एकाच प्रकारे करण्यात आला होता. त्यांच्या डोक्यात गोळी मारून त्यांची हत्या करण्यात आली होती. या घटनेनं परिसरात सर्वत्र खळबळ उडाली. या हसत्या खेळत्या कुटुंबाच्या हत्याकांडानं अनेक जण हैराण आहेत. 5 जणांच्या हत्येनंतर पोलिसांनी तपास सुरू केला. त्यामुळे 34 वर्षापूर्वीच्या घटनेचा उलगडा झाला. ज्याची आता हत्या करण्यात आली त्या राजेंद्र गुप्तानं 34 वर्षांपूर्वी त्याच्या छोट्या भावाला आणि त्याच्या पत्नीला अशाच प्रकारे गोळी मारून त्यांची हत्या केली होती. त्यानंतर राजेंद्र गुप्तानं आपल्या वडिलांनाही गोळी मारून संपवलं. राजेंद्र गुप्तानं आपल्या भावाला मारलं. त्या भावाला 2 मुलं आणि एक मुलगी अशी 3 मुलं होती. या तिघांना राजेंद्रनं आपल्या घरातच ठेवून वाढवलं. तो त्या 3 मुलांना नेहमी मारहाण करायचा. पण हळूहळू मुलं मोठी होत गेली. 3 मुलांपैकी एका मुलीचं लग्न झालं तर 2 मुलं कामासाठी दिल्लीत गेली. IT कंपनीत नोकरी करू लागली. या 2 भावांपैकी मोठा भाऊ विशाल गुप्ता यानं आपल्या आई-वडिलांना आणि आजोबांना आपल्या काकाने कशा प्रकारे संपवलं हे आपल्या डोळ्यांनी पाहिलं होतं. विशाल 34 वर्ष होऊनही ही घटना विसरू शकत नव्हता. अखेर त्यानंच आपल्या काकाला अर्थात राजेंद्र गुप्ताला आणि त्याच्या कुटुंबाला घरातच गोळी मारून संपवलं आणि 34 वर्षांचा बदला घेतला. नोव्हेंबर झालेल्या या हत्याकांडाचा आरोपी 3 महिन्यांनी पोलिसांच्या ताब्यात आला. विशाल गुप्तानं 5 जणांना त्याच प्रकारे आणि त्याच ठिकाणी शरीरात गोळी मारून मारली, जिथे त्याच्या काकानं राजेंद्र गुप्ताने त्याच्या आई, वडील आणि आजोबांना गोळी मारली होती. हे हत्याकांड करून विशाल फरार झाला आणि तो विविध शहरात लपून राहत होता. घटनेच्या 3 महिन्यांनी त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलं. पोलिसांच्या चौकशीत विशालनं या 5 जणांच्या हत्याकांडाचा खुलासा केला.
5 जणांची हत्या करणारा विशाल गुप्ता 7 वर्षाचा असताना त्याच्या काकानं त्याच्या आई-वडिलांना ठार केलं. वयाच्या 7व्या वर्षी त्यानं त्याच्या आई-वडिलांना गमावलं. नंतर 3 भावंडं हत्या केलेल्या काकाच्या घरातच राहू लागली. पण यावेळी काकानं आपल्या भावंडांना आणि आपला कशा प्रकारे छळ केला हे तो पाहत होता. लहानपणीचा राग डोक्यात ठेवून उच्च शिक्षित तरुणानं हे हत्याकांड केलं. आपल्या आई वडिलांच्या मारेकऱ्याला संपवल्याचा, आपल्या भावंडाचा छळ केलेल्या व्यक्तीला आपण संपवलं याचं समाधान त्याच्या चेहऱ्यावर दिसत होतं. पोलिसांना हत्याकांडाची माहिती देताना त्याला कोणताही पश्चाताप झाला नव्हता. तो या हत्याकांडानंतरही अतिशय शांत आणि समाधानी वाटत असल्याचं पोलिसांनी सांगितलं.